सकाळी सकाळी किचनमध्ये आल्यानंतर हा दरवाजा ओपन करते आणि सकाळी सकाळी सूर्यदेवाचं दर्शन होतं. इतका सुंदर तो सूर्य दिसतो ना उगवता, आणि किचनमध्ये स्वयंपाक करताना तो सूर्य बघावासा वाटतो आणि थोड्याच वेळात ना त्याचं हलकंसं सूर्यकिरणही अंगावर पडायला लागतं. तर इथे सकाळी रियांशच्या टिफिनची मी तयारी करते आहे आणि इथूनच आपल्या ब्लॉगची सुरुवातही करूया. तर आज रियांशच्या टिफिनमध्ये मी त्याची आवडती म्हणजे बटाट्याची भाजी देते. बटाटे कालच उकडवून ठेवले होते आणि मोस्टली भाजी चपाती द्यायची असेल ना तर बटाट्याचीच भाजी किंवा काचऱ्या किंवा मग जसे फ्रेंच फ्राईज कसे असतात तशी भाजी मी त्याला करून देते, कारण ती लवकरही होते आणि तो खाऊनही येतो. अदरवाईज मी भाजी चपाती त्याला टिफिनमध्ये देतच नाही, कारण भाजी चपाती जर टिफिनमध्ये खाल्ली ना तर तो घरी येऊन भाजी चपाती खाणार नाही असं बोलतो. त्यामुळे एक स्नॅक्सवाला टिफिन आणि एक हलका फुलका जसं फ्रूट्स किंवा मग असं स्नॅक्सच असतो, पण तो थोडासा हलका असतो, म्हणजे अगदी 5 ते 10 मिनटं मिळतात त्या वेळेत खाण्यासाठी. आणि एक थोडासा हेवी असतो, त्यामध्ये कधी कधी स्नॅक्स देते, कधी कधी पराठा देते, कधी उपमा पोहे ह्या सगळ्या देते, जो तो बरोबर खाऊन येतो आणि घरी आल्यानंतर बरोबर आपल्या वेळेत जेवतोही. आणि घरीसुद्धा जे बनलेलं आहे ना, म्हणजे जे डब्यासाठी बनलं असेल तेच खाऊनही जातो. त्याला सोडलं आणि सोडायची त्याला बसमध्ये सोडायचं काम ना हे अश्विनचं असतं, पण आज अश्विन घरी नाही आहेत, आज आहे सॅटर्डे. सो सकाळीच ते गेलेत त्यांच्या मित्राबरोबर बाहेर वॉक करण्यासाठी. कधीतरी असं होतं की मित्रांबरोबर जाणं होतं, सो सॅटर्डेचा एक दिवस मला त्याला सोडावं लागतं आणि थोडासा वॉक केला. त्यानंतर मी गार्डनमध्ये आले काही फुलं आहे का शोधण्यासाठी, आणि गार्डनमध्ये आल्यानंतरही थोडा वेळ वॉक होतो. ॲक्च्युली संध्याकाळी येऊन ना या गार्डनमध्ये वॉकच होत नाही, कारण लहान मुलांची गर्दी असते किंवा मग सगळेजणं बोलत असतात, खेळत असतात. पण सकाळच्या वेळी जेव्हा असं खाली आलं ना तेव्हा न चुकता मी या गार्डनमध्ये येते आणि विदाऊट चप्पल थोडा वॉक करते, कारण अर्थिंग आपल्याला मिळत नाही. सगळीकडे आता सिमेंटचे रोड आहे, घरात टाईल्स आहेत. सो हे गवत म्हणा किंवा मग ही माती म्हणा, त्याचं ना आपल्या पायांना टचच होत नाही. त्याचेसुद्धा खूप सारे असे फायदे आहेत. सो थोडा वेळ का असे ना मस्त गार्डनमध्ये वॉक केला. थोडं ऊन यायला सुरुवात झाली होती आणि खूप छान वाटत होतं. आपण ना सकाळची वेळ ही मिस करतो. थोडंसं घराबाहेर पडणं फक्त तेवढं कठीण असतं, बाकी पडल्यानंतर खूप सुंदर दिवस वाटतो. येताना मग मला 2 ते 3 अशी जास्वंदाची फुलं मिळाली, मस्त लाल कलरची आहे. ब्रशही झाला नव्हता, सगळ्यात आधी ब्रश करून घेते आणि घरातल्या ज्या काही खिडका दरवाजे आहेत सगळ्या ओपन करून घेते. सूर्यप्रकाशही आतमध्ये येईल आणि घरातलं वातावरणही ना थोडंसं फ्रेश वाटतं, कारण पूर्ण रात्रभर दारं खिडक्या बंद असतात, तरीही जी नेटवाली खिडकी आहे ती ओपनच असते, पण तरीसुद्धा जेव्हा पूर्ण डोअर ओपन होतात ना तेव्हा फ्रेश एअर आतमध्ये आल्यासारखी वाटते. मोस्टली आपल्या स्त्रियांचं काम हे किचनमध्येच जास्त असतं. जरा कुठे वेळ घालवला की परत किचनमध्ये या आणि सगळं आवरा किंवा काहीतरी बनवा. रात्रीची एवढी छान cleaning मी करून ठेवते, पण हा जो सकाळचा अर्धा तास किंवा 15 मिनटं जरी असतो ना, पूर्ण प्लॅटफॉर्म खराब होऊन जातो आणि तो खराब असताना परत त्यावर काही बनवावं अशी माझी तरी इच्छा होत नाही. मी पटापट तो कोरड्या कापडाने का असेना पुसून घेते, म्हणजे तो परत एकदम चकचकीत आणि क्लीन होतो. म्हणजे चहा जरी बनवायचा असेल तरी मला तो पुसायची सवय आहे. त्यानंतर पटकन झाडू करून घेतलं, पुसूनही घेतलं आणि आता पुढच्या कामांची सुरुवात करते. घरी एकटीच असते ना तेव्हा सगळी कामं पटापट होतात, पण जेव्हा अश्विन घरी असतात आणि रियांशही घरी असतो तेव्हा एकतर काही एक्स्ट्राची कामं निघतात किंवा मग गप्पा गोष्टी. ॲक्च्युली तो टाईम वेस्ट नाही आहे, पण तरीसुद्धा आपण बसून राहतो गप्पा गोष्टींमध्ये आणि मग सॅटर्डे संडे असला की पुढच्या सगळ्या कामांना उशीर होतो. तर आज मी काय ठरवलं आहे, अश्विन यायच्या आधी माझं बऱ्यापैकी सगळी कामं झालेली पाहिजे, म्हणजे नंतरचा वेळ आमच्या दोघांना मिळेल आणि बऱ्याचशा गप्पा किंवा मग काहीतरी करता येईल. एका पाठोपाठ कामं तर आपल्याला भरपूर असतात, सुट्टी म्हटलं तर नाहीच असते, पण आपण जर ठरवलं ना तर आपल्या वेळेत आणि सगळी कामं करूनसुद्धा आपल्याला आराम मिळू शकतो. ते म्हणतात ना, खरंच आराम मिळतो का गृहिणीला? तर हो, आपण व्यवस्थित कामांचं मॅनेजमेंट केलं, आपण आपली कामं व्यवस्थित केली आणि काही चांगल्या सवयी जर स्वतःला लावल्या, आपल्या घरातील जे फॅमिली मेंबर्स आहेत, लहान मुलं आहेत त्यांना लावल्या, तर बरीचशी कामं त्यांच्याकडूनही आपण करवून घेऊ शकतो आणि तेवढाच आपल्याला आराम मिळतो. किंवा मग आपलं जे रोजचं रुटीन आहे ते व्यवस्थित सेट असलं ना की आपल्या आरामाची वेळही अगदी सेट असते आणि हो, आपल्याला आराम मिळतो. तर छान असा बाल्कनीत बसून चहा घेतला आणि हे ना सीड्स होते, चिली सीड्स, आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेले, ते रियांशनी लावलेले आणि हे झाड पूर्ण वाळलं होतं म्हणून ह्याला पाणी टाकलं नव्हतं, पण त्यांनी त्या सीड्स लावल्या म्हणून एक दिवस फक्त मी पाणी टाकलं आणि बघा त्या झाडाला ना अगदी छोटी छोटी पालवी यायला लागली आहेत, अगदी छोटे छोटे पानं यायला लागलेत. वरचा जो टोक आहे त्यावर अजूनही ते व्हाईट थर दिसतोय किड्यांचा, तर तो मी कट करून घेईल आणि परत जे ते जास्वंदाचं झाड होतं ना ते परत नव्याने आता त्याला पानं येईल आणि ते जिवंत, म्हणजे मी त्याला पाणीच टाकत नव्हते, खरं तर ते पूर्ण वाळलं नव्हतं, पण या निमित्ताने त्याला पाणी टाकणं झालं आणि परत नवीन पालवी फुटली आहे. तसंच हे जे आहे नागवेल आहे तो सुद्धा मला वाटलं होतं की तो पूर्णपणे वाळून जाईल, पण त्यालासुद्धा अगदी छोटी छोटी पानं यायला लागली आहेत. आणि हे तर माझं सगळ्यात फेवरेट प्लांट आहे, त्याचा कलरच इतका सुंदर आहे ना की सगळ्या झाडांपेक्षा हे जे कलर्स आहे किंवा हे जे प्लांट आहे एकदम आपलं ना लक्ष वेधून घेतं असो. तर आता एकदा का अश्विन गेले ना मित्रांबरोबर तर त्यांना वेळच होतो, म्हणजे सकाळचा वॉक, चहा, नाश्ता सगळं ते करून येतात. मग आता एकटीसाठी नाश्ता काय करायचा म्हणून मी केला नाही आणि सत्तू असतोच घरामध्ये, तर आता मी नाश्ता म्हणून तोच खातीये. सत्तू म्हणजे काय बऱ्याच जणांना माहिती नाही आहे, तर मी खूप वर्षापासून सत्तू माझी आई बनवते, आता ती बनवत नाही पण मला आवडायचा, तिला आवडायचा म्हणून आमच्या दोघींसाठी ती बनवायची. आणि आत्ताही कधी कधी जेव्हा मी घरी जाते ना तिच्याकडून बनवून आणते. घरचा सत्तू कधीही बेस्ट. सो मार्केटमध्ये मिळतो, तुम्ही एकदा सर्च करा, तुम्हालाही मिळेल आणि चांगला पौष्टिक असतो. तर आज ना मस्त अशी पनीरची भाजी बनवायची आहे, पण नेहमीच पालक पनीर, पालक बटर हे सगळं मी बनवणार नाही आहे. यावेळी जराशी वेगळी भाजी, ती म्हणजे पनीर कढाई. तर त्यासाठी जे मसाले तुम्ही बघितले ते सगळे मसाले ना मस्तपैकी भाजून घेणार आहेत, म्हणजे धने, सोफ, कलोंजी, थोडीशी काळी मिरी, लाल मिरची आणि जिरा, हे सगळं व्यवस्थित भाजून घेतलं आणि मिक्सरमध्ये ते वाटून घेणार आहे. त्यानंतर सेम कढईमध्ये थोडंसं तेल घातलं, त्यामध्ये जिरा घातला आणि 2 कांदे घेतले होते, ते छान असे बारीक चॉप केले आणि हलकासा गोल्डन ब्राऊन कलर आला की त्यामध्ये ना लसूण आणि अद्रक मी ग्रेट करून घातलं. माझ्याकडे पेस्ट नसते आणि मी नेहमी असंच घालते. तर कांदा मस्त ब्राऊन झालेला आहे, त्यामध्ये 1 ते 1.5 टोमॅटोही छान चॉप करून घातलेला. टोमॅटो लवकर शिजावा म्हणून त्यामध्ये मीठ घालायचं आणि झाकण ठेवायचं, टोमॅटो अगदी लवकर शिजतो. तोपर्यंत इथे पनीरचे क्यूब्स केलेले आहेत मोठे मोठे, ते दोन्ही साईडनी मी शॅलो फ्राय करून घेणार आहे. आणि आता त्याच कढईमध्ये ना कांदा आणि शिमला मिर्च, शिमला मिरचीमध्ये जर तुमच्याकडे व्हेरायटी असेल म्हणजे रेड येलो कलरची शिमला मिर्च तर घालायची, ॲटलिस्ट ते कलरफुल दिसतं, त्याने काही टेस्ट बदलणार नाही पण खूप छान दिसेल भाजी. तर कांदा आणि शिमला मिरची झाली तोपर्यंत इथे टोमॅटोही शिजला. त्यानंतर हा जो मसाला बारीक केला होता तो मी सगळा टाकला, कारण अगदी थोडं थोडं घेतलं होतं सगळं, तर वाचवायचा नाही, तो सगळा टाकून द्यायचा, त्यामुळेच टेस्ट येते. त्यानंतर मिरची पावडर घातलं, जेवढं तिखट तुम्हाला लागतं, बाकीचे काहीही मसाले यामध्ये घालायचे नाही आहे. बस तेलामध्ये छान परतून घेतल्यानंतर त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं, कारण ते जे मसाले आहेत थोडेसे घट्ट होतात. आता आपल्याला त्यामध्ये थोडंसं फेटलेलं दही घालायचं आहे, त्यामुळे मी हलकंसं पाणी घातलं. गॅसची फ्लेम थोडीशी हाय केली आणि थोडंसं जास्त फिरवून घ्यायचं, म्हणजे फास्ट फिरवून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण जे शिमला मिरची, कांदा आणि पनीरचे क्यूब्स आहेत ते शॅलो फ्राय करून घेतले होते ते घालायचे. छान असं मिक्स करायचं आणि जर खूपच घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये आपल्याला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे ना, अगदी खूप पातळ ही भाजी नसते, थोडीशी घट्टच असते, त्यामुळे खूप पाणी न घालता अगदी थोडंसं पाणी घाला. आणि पाणी घातल्यानंतर वरून थोडीशी कसुरी मेथी घालायची. ऑलमोस्ट भाजी इथे डन असते, पण थोडंसं आपल्याला 5 ते 7 मिनटं आणखी शिजवून घ्यायची आहे. आणि थोडंसं एक उकळ आली ना की त्यामध्ये फुल क्रीम जे मिळतं ना बाहेर ते घालायचं. माझ्याकडे क्रीम नव्हतं म्हणून दुधावरची जी साय असते ना ती मिक्सरमध्ये मी फिरवून घेतली, म्हणून ती थोडीशी लिक्विड किंवा दुधासारखी वाटली. तुमच्याकडे फुल क्रीम मिल्क असेल तर ते घाला किंवा मग सायसुद्धा छान फेटून घालू शकता. अगदी थोडंसं मीठ घातलं आणि भाजी इथे तयार आहे. आणि हे सगळं करण्यासाठी ना भाजीचा तो जो पॅन आहे किंवा कढाई आहे तेवढीच दिसत होती, पण त्यासाठी ओट्यावर बघा किती सारा पसारा होतो. आणि जे रेसिपी व्हिडिओज शेअर करतात ना, खरा स्ट्रगल त्यांचा असतो. म्हणजे आजूबाजूला इतका पसारा होऊन जातो, पण दाखवताना रेसिपी बनवताना इतकी सगळी cleaning करावी लागते, कितीतरी वेळा पुसावं लागतं आणि कितीतरी वेळा हात धुवून ती भांडी स्वच्छ करावे लागतात. असो, तर 5 ते 7 मिनटं झालेली आहेत आणि मस्त पनीर कढाई इथे रेडी आहेत. बघा थोडीशी ग्रेव्हीसुद्धा दिसती आहे आणि मस्त तेलाची परत वर आलेली आहे. खूप सारा कोथिंबीर घालणार आहे आणि गॅस बंद करून देते आणि भाजी आपली एकदम रेडी आहे. नक्की बनवून बघा. मी फर्स्ट टाईम बनवली होती आणि इतकी मस्त टेस्टी झाली होती ना. कांदा टोमॅटोची कन्सिस्टन्सी किंवा मग कांदा टोमॅटो अगदी योग्य प्रमाणात घातला ना तर अगदी मस्त होते आणि त्याचीच ग्रेव्ही बनते. तर खूप मस्त, खूप जास्त पातळ करायची नाही, थोडीशी घट्टच ठेवायची आणि पनीर थोडंसं जास्त घालायचं. पनीरची भाजी तशीही प्रत्येक आठवड्यात बनतेच, पण आज जरा वेगळी टेस्ट होती म्हणून सगळ्यांना आवडली आणि अगदी मनसोक्त सगळ्यांनी खाल्ली. आता आहे दुपारची वेळ आणि मला आराम करायला मिळाला नाही असं नाही, कारण मी माझी सगळी कामं लवकर केली होती, त्यामुळे थोडासा आरामही केला. आणि दुपारच्या वेळी मला अर्जंट एक केकची ऑर्डर आली, म्हणजे टी टाईम केक होता, पण तरीसुद्धा घरात दूध नव्हतं तर मी दूध आणलं बाहेरून, त्यानंतर सोबतच ब्रेडही आणली, म्हणजे रात्री ती कामात येईल किंवा संध्याकाळी कामात येईल. आणि टी टाईम केक असला की मी नाही म्हणत नाही, कारण त्यासाठी जास्त मेहनत लागत नाही आणि सामानही लागतं ते ऑलमोस्ट घरामध्ये असतं, दुधाशिवाय दूध फक्त मला वेळेवर आणावं लागतं. तर इथे केक बनतोय आणि तो आम्हाला मिळणार की नाही ह्याचीही त्या दोघांना चिंता पडलेली, कारण जेव्हाही केक बनतो त्याचा तो सुगंध सुवास आल्यानंतर खायची इच्छा होतेच. तर आमच्यासाठी सुद्धा अगदी छोटासा एक मी केक लावलेला आहे, खूप मोठा नाही. त्यानंतर चहाची वेळ झाली होती तर चहा बनवला आणि आमच्यासोबतच रियांशलाही टोस्ट करून हव्या होत्या, म्हणजे ब्रेड.
तर त्याच्यासाठी ना म्हणजे टिफिनसाठी सुद्धा बरेचदा मला हे उपयोगी पडतं. अशा ब्रेड मस्त बटरमध्ये दोन्ही साईडनी शेकून घ्यायच्या आणि त्यावर असं पीनट बटर लावायचं. काही नसेल ना, भाजी आवडीची नसेल किंवा मग अगदी त्याला वेळेवर काही हवं असेल तर पोळीलाही मी ते लावून देते आणि खूप आवडीने रियांश खातो. आपल्या मोठ्यांसाठी आहे ते ॲक्च्युली, पण त्याच्या जास्त उपयोगात पडतं. तर आमच्यासाठी चहा आणि मस्त असे टोस्ट रेडी आहे. त्यानंतर केकसुद्धा रेडी झाला आहे आणि बघा हा द्यायचा केक आहे, म्हणजे ऑर्डरचा केक आहे आणि अगदी छोटासा तो आमच्यासाठी. सुट्टी असेल आणि संध्याकाळ झाली असेल तर घरात राहावंसं वाटत नाही, कुठेतरी जावंसं वाटतं. कुठे जायचं कुठे जायचं खूप विचार केल्यानंतर आम्ही आमच्या फेवरेट ठिकाणी म्हणजे रिलायन्समध्ये जाणार आहे. ॲक्च्युली थोडंसं सामान आणायचं होतं आणि इतकेदा जाणं होतं ना, इतक्या घराजवळ असल्यानंतर काही छोटीशी वस्तू जरी आणायची असेल तर चलो रिलायन्स असं होतं. तर फायनली एक फेरफटका किंवा मग या वेळेत काही कामाचं सामान तरी आणलं जाईल म्हणून आम्ही दोघंच जणं रिलायन्समध्ये आलो आहे. आणि जे सामान घ्यायचं आहे ॲक्च्युली यावेळी ना थोडे डाळी वगैरे घ्यायच्या होत्या, म्हणजे तूर डाळ, मूग डाळ, उडद डाळ, सगळ्या डाळी घ्यायच्या होत्या. आणि भाज्याही असतात शनिवारी, पण यावेळी आम्हाला भाज्या घ्यायच्या नव्हत्या, तर फक्त डाळी घेतल्यात. आणि परत या काउंटरवर आल्याशिवाय मी कधीच जात नाही. अश्विनला ऑलरेडी एक हेअर कलर घ्यायचा होता आणि इथे आल्यानंतर ना बरगंडी कलर होता एक, तो फक्त 13 रुपयाला मिळत होता. का तर या महिन्यात त्याची एक्सपायरी आहे, पण अश्विनला बरगंडी कलर नव्हता हवा, तो ब्लॅकच वापरतात ते, तर त्यांनी 13 रुपयाला मिळत असूनसुद्धा घेतला नाही. माझ्यासारखी असली असती तर मी एखाद्या वेळी दुसरा कलरही वापरला असता, म्हणजे मी बरगंडी किंवा ब्राऊन वापरते तर मी ब्लॅक वापरला असता, पण ठीक आहे, आपापली चॉईस. आणि येता येता वडापाव घेऊन आलो. आणि रियांशच्या एक्सपेक्टेशन आमच्याकडून नेहमी असतात, जेव्हाही आम्ही दोघंजणं बाहेर जातो ना, त्याला असं वाटतं की येताना माझ्यासाठी काहीतरी घेऊन येणार आणि मोस्टली असं होतंच. तर यायला खूप उशीर झाला होता, त्यानंतर भूकही कमी होती, तर म्हटलं आज खिचडी करायची, जी अगदी साधी खिचडी करतो ना आपण, म्हणजे डाळ तांदूळ आणि त्यामध्ये मीठ आणि हळद टाकून शिजवायचं, तशीवाली खिचडी. मस्त पापड भाजून घेणार आहे आणि मिरची तळून घेणार आहे. पण किचनमध्ये जसं तुम्ही बघितलं दिवसभरातही अश्विनचे राऊंड हे होतातच, काहीही बनवू असू दे, रियांशही सारखा फेऱ्या मारतो की काय बनतंय कसं बनतंय, आणि साधी खिचडी बनतीये तरीसुद्धा त्या दोघांना तिथे उभं राहायचं होतं आणि कशी बनवते काय करते हे सगळं बघायचं असतं. कधी कधी ना इरिटेटही होतं, कारण आपली कामं पटापट होत नाही, तोच एरिया असतो, भांडी काढायची असतात, मसाल्याचा डब्बा काढायचा असतो आणि ते दोघंजणं मध्ये उभे असतात, यामुळेही कधी कधी चिडचिड होते, पण त्यांनासुद्धा उत्सुकता असते, ते तरी काय करणार, टीव्हीही बघायची नव्हती आणि बाकीही काही कामं नव्हती, म्हणून किचनमध्ये त्यांची लुडबुड चालू होती. कुकर व्हायला थोडासा उशीर लागतोच, त्यामुळे डिनरलाही उशीर झाला, पण पटापट मी भांडीही स्वच्छ करून ठेवते. 4 दिवस मावशी नव्हत्या तर रात्रीची भांडी स्वच्छ होत होती, छान क्लीन होत होतं सगळं, पण आता फक्त मी पाण्याने धुवून ठेवणार आहे. आणि सकाळपासून खरं तर कामांमध्येच दिवस गेला, पण जो एकदम सकाळचा वेळ होता तो मी अगदी आरामात केलं असतं काम किंवा मग अगदी हळुवारपणे केलं असतं तर मला आराम करायलाही वेळ मिळाला नसता. सो आपलंच मॅनेजमेंट असतं, आपलीच कामं असतात, अगदी आपल्या वेळेवर केली तर आपल्याला हो आराम करायलाही वेळ मिळतो आणि सगळं काही दिवसभरात व्यवस्थित आनंदात होतं. तर असा होता आजचा रुटीन, असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला नक्की मला सांगा. आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया. बाय.